अमरावती जिल्ह्यातील सततच्या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्यासंदर्भात शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याबाबत आमदार संजय खोडके यांनी अमरावती जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सतत पाऊस पडल्याने चांदूर बाजार, अचलपूर भागातील खरीप पिकांचे अतोनात नुकसान झालंय. त्या पार्श्वभूमीवर आमदार संजय खोडके यांनी जिल्ह्यातील हिरुळपूर्णा, आसेगाव पूर्णा, कारंजा, बहिरम आदी भागात पाहणी करून शेतकरी बांधवांशी संवाद साधलाय. जिल्ह्यात बऱ्याचशा भागात अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन तसेच संत्रा पिकांना प्रचंड फटका बसला. ऐन उमेदीच्या दिवसात हातून आलेली उभी पिके निघून गेली असल्याची वेदनादायी भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. दरम्यान आमदार संजय खोडके यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता असे निदर्शनास आले की सदर भागात ढगफुटीची स्थिती नसली तरी अतिवृष्टी झाल्याने शेतातील उभी पिके बाधित झाली. तर हिरुळपूर्णा, आसेगाव पूर्णा, कारंजा, बहिरम अशा भागातील कापूस पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले. बऱ्याच गावांमध्ये पर्जन्यमान मापक केंद्र नसल्याने सरासरी पावसाच्या नोंदी मिळत नाही, त्यामुळे सरसकट नुकसान झाले असल्याचा अंदाज आहे. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान पाहता आमदार संजय खोडके यांनी कृषी मंत्री महोदयांसोबत दूरध्वनीवरून चर्चा देखील केली. जिल्ह्यातील बऱ्याच गावांमध्ये पर्जन्यमापक यंत्र उपलब्ध नसल्याने सरासरी किती पाऊस पडला यांची अचूक नोंदी घेणे शक्य होत नाही. त्यामुळे सरसकट नुकसानीच्या निकषाप्रमाणे पाऊस किती पडला हे मोजणं शक्य होत नसल्याने याबाबतच्या निकषांमध्ये बदल करून सरसकट नुकसान झाले असल्याने तात्काळ पंचनामे करण्याची गरज आहे. अमरावती जिल्ह्यात सर्वच पिकांचे शंभर टक्के नुकसान झाल्याने सदर भागात सरसकट नुकसानीचे संपूर्ण पंचनामे करण्यासाठी शासनाचे आदेश प्राप्त होण्यासाठी अमरावती जिल्हाधिकारी यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करावा व शासनाचे आदेश प्राप्त करून तलाठी व सहाय्यक कृषी अधिकारी यांच्यामार्फत सरसकट नुकसानीचे पंचनामे व अहवाल सादर करण्याची कार्यवाही तातडीने करण्यात यावी अशी मागणी आमदार संजय खोडके यांनी पत्रातून केली आहे. Bureau report, R C N news.